मी पण
तो टायमर लागलाय.
चालू आहे तुझं?
झाले चालू का नाही झाले अजून चालू?
हो.
All the best, thank you. Me comment करत नाही का? मी याच्यात नाही ना दिसत आहे. याच्यात नाही कळत. नाही कळवत आहे ना. नमस्कार ताई. संजय शिंदे, जय भीम संजय दादा. सांगतात का माझी लय दिवसांनी आले आहे. ओळखलं का ताई? हो, ओळखलं ना संजय दादा, ओळखलं ओळखलं. Like done, thank you Sanjay दादा, लाईक डन केल्याबद्दल. जय भीम दादा.
जेवण झालं का? हो, जेवण झालंय माझं. तुझं झालं का? जय भीम कल्याणी. हो, झालं माझं जेवण. काय खाल्लं? का हो भाभींना नमस्ते. जय भीम, जय भीम कुमार. व्हेरी नाईस जी. बादशहा, जय भीम. वरण भात पोळी वांग्याची भाजी. छान. शहा गायकवाड, शहा गायकवाड hi. You now time. Hello sister, I am for time. Good night जी. कुठे राहता? मी नाशिकला राहते दादा. भारत में एक नया बीमारी आ गई है, जिसका नाम है सबस्क्राइब को बीमारी. और जेवण झालं का? हो, माझं झालं जेवण. तुझं झालं का? हम्म. कल्याणी हाय. कैसी हो आप? मैं ठीक हूँ, आप कैसे हो? Hello, good evening.
हो का? तू मुलगी आहे, मला वाटलं पण मुलगाच आहे का काय. सॉरी हा. स्नेहा, स्नेहा नाव आहे का? हो ठीक आहे, ओके. हॅलो जी. कुठे राहते तू? नितीन दादा हाय. बजाज स्नेहा गायकवाड. आप कैसे हो? मैं अच्छी हूँ. तुमच्या लाईव्ह फर्स्ट टाइम आलं. Thank you. सर्वांचे स्वागत आहे. सर्वांनी लाईक कमेंट करा. जेवण झालं का? हो दादा, आत्ता झालं. संतोष दादा, आत्ता जेवण झालं. दाजी काय काम करत आहे? तर दाजीलाच विचार आता तू. एक दिवस श्रियाच्या लाईव्हवर पाठवते दाजीला आणि दाजीलाच विचार. मी नाही सांगू शकत दाजी काय काम करतात ते. तर लाईव्हवर फर्स्ट हो का? कुठे कुठे आहे दाजी? दाजी बाहेर गेलेले, गावाला गेलेले सध्या. गाव ग ताई? गाव का? गाव का? गावचं नाव विचारतोय का संजय दादा तू? जेवण झालं का? हो झालं. ताई, तुम्ही कुठून बोलत आहे? दादा, मी नाशिकहून बोलते. हाय बाबा. जॉबला जाता का तुम्ही? नाही, घरीच असते मी, हाऊस वाईफ आहे. आकाश भाऊ, नेट बरं का? बरं का? कुठे राहता तुम्ही? मी नाशिकला राहते. नाही. गंगा चव्हाण हाय.
पासून पाऊस आहे का तिकडं? नाही, इकडं पाऊस नाही आहे, तर सध्या ऊनच आहे. सर्वांचे स्वागत आहे. मी पण नाशिकला राहते. हो का? दोन दिवसापासून झड आहे आमच्याकडे. दोन दिवसापासून झड आहे आमच्याकडे. हो का? सर्वांचे स्वागत आहे. कमेंट. निळा कलर दे मला. निळा कलर दे मला. संजय दादा, काय बोलत आहे तू? निळा कलर दे मला. हाय, ठीक. नाही. जय भीम आरती. कोमलताई नाही आली. ब्लू कसं देऊ तुला? आरती थांब, तुला ब्लू द्यायचा आहे. आरती, तुला ब्लू दिलाय, कमेंट कर. हम्म. येईल कोमलताई. ब्लू दे ग ताई. जय भीम कोमलताई. सर्वां सर्वांचे स्वागत आहे.
वहिनी किती लेट केला, माझा पण टाइम झाला ना. कोमलताई, आता मी तुम्हाला सांगितलं ना, मला आवरायलाच उशीर झाला. जाऊ द्या, पहिला दिवस आहे, घ्या समजून. उद्यापासून लवकर येईल. साडेआठ वाजतापासून हातात मोबाईल घेऊन बसले होते. ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल, उद्या लवकर येईल, साडेआठलाच येईल. कडक जय भीम कोमलताई, क्रांतिकारी जय भीम विकास दादा. भीम. वहिनी जोरात बोला, आवाज नाही येते का माझा? कोमलताई, आरती, आवाज नाही येते का माझा? आरती ताई जय भीम. विकास दादा, मी मस्त आहे, खूप मस्त. Thank you. आठ वाजून तीस मिनिटांनीच या. हो संजय दादा, साडेआठ वाजताच येईल उद्यापासून. जय भीम विकास. सर्वांचे स्वागत आहे. कमेंट करा, लाईक करा, लाईक करा सर्वांनी. संजय दादा जय भीम. कोमलताई बोलत आहे. ज्योती जय भीम. मीराताई, ज्योती जय भीम. कशी आहे तू? जय भीम ताई. आवाज नाही येते का माझा? आवाज येतोय का आरती? कोमलताई, आवाज येतोय का माझा?
मयुरी ताई स्वागत आहे तुझं. आरती ताई या ना लाईव्हवर, मग टेन्शन नाही. विकास दादा नमस्कार. येत आहे, लाईक केलं आहे. Thank you Mayuri ताई. आवाज येतोय का? आरती ताई नमस्कार. प्रणय ताई जय भीम. मयुरी ताई जय भीम. आता येतोय आवाज. लाईव्हवर सगळ्यांनी जय भीम बोला. मी मयुरी आहे विकास दादा. विसरलात का? येतो येतो. हो ठीक आहे, चालेल. येतोय ना आवाज? ठीक आहे. मयुरी ताई कशा आहात तुम्ही? लाईव्हला या या येत नाही विकास दादा. विकास दादा बिझी सध्या, गावाला गेले होते. गावालाच आहे आता सध्या, घरी नाही. मयुरी ताई जय भीम. काय मयुरी ताई विचारताय काय झालंय? येतोय वहिनी आवाज. कोमलताई जेवण झालं का? मी मस्त आहे विकास दादा. वहिनी माझी टाईप होत नाही. ठीक आहे, ओके. विकास दादाने चहा किती वेळा मागितला ताई? विकास दादा आज घरीच नाही चहा मागायला.
दादू,
काय झालं कोमलताई?
ए दादू.
विकास दादा काय मेनू होता? Hi Kalyani. Like done, thank you.
गरम वास होतो. हात पाणी कर. हो, हात पाणी, हात पाणी. हा.
काय झालं?
बोला पटापट बोला, शांत नका बसू. कोमलताई, आरती आहे का गेल्या? कमेंट नाही दिसत आहे.
होय. दुकानावर नाहीये. किती वाजले? नाहीये दुकानावर. नाहीये.
कमेंट नाही दिसत आहे ना. कमेंट एक पण दिसत नाही. याच्यात कमेंट नाही दिसत आहे. मीरा ताई मच्छी खायला ये. आज मच्छी बनवली का? ताई तुला कमेंट दिसत नाही. मला ह्या मोबाईलमध्ये कमेंट नाही दिसत आहे. याच्यात कमेंट दिसतीये. ताई तुला कमेंट दिसत नाही का? आरती ताई, मीरा ताई गप्प का बसले आहेत?
कमेंट ब्लॉक झाले, कमेंट ब्लॉक झाले आहे. त्याच्यात कमेंटच नाही, कमेंट ब्लॉक झाले आहे. जय भीम, जय शिवराय. Like done. त्याच्यात नाही दिसत. सर्वांनी लाईक करा. बंद बंद करून डबल चालू कर. नाही, नवीन नवीन आहे तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचे स्वागत आहे. जय भीम सगळ्यांना, नमो बुद्धाय. तुमच्यात नाही होते का काय? जय भीम कल्पना ताई. हो मीरा ताई, मच्छी खायला ये. दिसतच नाही कमेंट तर काय वाचू? कमेंट तर दिसतच नाहीये. कमेंट एकाच्या दिसतच नाहीये. कमेंट दिसायला पाहिजे ना, कमेंट नाही दिसत आहे. कम
पहिलं ते अर्धा तासच कसं कसं.
दिसतंय का तो ना? दिसत नाही ना. जय भीम, जय भीम, जय शिवराय. विकास भाऊ. बाई, मी वहिनी मी पण लाईव्ह घेते. हो चालेल कोमलताई, करा तुम्ही सुरुवात कोमल. अगं ताई, बंद कर, डबल चालू कर. ठीक आहे संजय दादा, बघते मी प्रयत्न करून.